जीवनात एकटं राहणं अवघड नाही, पण एखाद्याची सवय झाल्यानंतर एकटं राहणं मात्र अवघड असतं. असं म्हणतात, माणूस हा सवयीचा गुलाम होतो, मग ती सवय कसलीही असेल. त्यातल्या त्यात आपण प्रेमात पडलो आणि एखाद्याची सवय लागली तर एकटेपणा माणसाला खायला उठतो. जोपर्यंत ती व्यक्ती आपल्यासोबत असते तोपर्यंत सगळं ठीक असतं, पण ती व्यक्ती सोडून गेली की एकटं जगणं अशक्य होतं. थोडक्यात काय, ती व्यक्ती आपल्या आयुष्यात येण्याआधी आपण एकटेच असतो आणि ती व्यक्ती सोडून गेल्यावरही आपण एकटेच असतो. फक्त फरक एवढाच आहे, आधीचा एकटेपणा त्रास देत नाही, पण एखादी व्यक्ती सोडून गेल्यावर एकटेपणा जगू देत नाही. कारण आपण एकटे जरी असलो तरी आपल्याला त्रास द्यायला त्या व्यक्तीच्या आठवणी असतातच. हाच एकटेपणा जीवघेणा असतो. नेमकं अशा वेळी त्या व्यक्तीची जास्त आठवण येते.